अहिल्यानगर शहरात एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करत जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी युवकाविरुद्ध गुन्हा दाखल आहे. अहिल्यानगर येथील एका अल्पवयीन शाळकरी मुलीचा पाठलाग करत तिला धमकावून आणि वारंवार जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवत अत्याचार केला. अत्याचार करणारा संशयित युवक याची इंस्टाग्रामवरून ओळख झाल्यानंतर तो पीडितेला वारंवार त्रास देत असल्याचं समोर आलं. तर या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीनं दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात संशयित आरोपी युवकाविरुद्ध विनयभंग, अत्याचार, पोक्सो आदी कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित मुलगी अहिल्यानगर येथील एका शाळेत शिक्षण घेते. इंस्टाग्रामवरून तिची आरोपीसोबत ओळख झाली होती. त्यानंतर आरोपीने पीडित मुलीच्या शाळेजवळ येऊन तिचा पाठलाग करणं सुरू केलं. 17 जुलै 2025 रोजी सायंकाळी मुलीला थांबवून आरोपीनं तिचा हात धरत तिला ओढण्याचा प्रयत्न केला. या मुलीनं आरडाओरडा केल्यावर आरोपीनं तिला आणि तिच्या कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर त्यानं मुलीला अनेक वेळा शाळा सुटल्यावर धमकावून आपल्या दुचाकीवर तो घेऊन जात होता. तपोवन रस्ता परिसरात सुरू असलेल्या बांधकामाच्या ठिकाणी नेऊन त्यानं तिच्यासोबत गैरवर्तन केलं. तर 27 ऑक्टोबर 2025 रोजी मुलीचा पेपर सुरू असताना तिला पुन्हा धमकी देत तपोवन रोडवरील बांधकाम सुरू असलेल्या घरी नेलं. तेथे जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवले. विरोध केल्यावर तिला मारहाणही केली. त्यानंतर 28 आणि 29 ऑक्टोबर तसेच 21 आणि 24 नोव्हेंबर या दिवशी देखील आरोपीनं या मुलीला धमकावून याच ठिकाणी नेऊन अत्याचार केले. आरोपीने पीडितेला आणि तिच्या पालकांना गायब करून जीवे मारण्याची धमकी दिली होती. या प्रकारानंतर अल्पवयीन पीडितेनं धाडस करून आईच्या उपस्थितीत पोलीस ठाण्यात धाव घेत फिर्याद दाखल केली. पोलिसांनी गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केलाय. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today 24, Ahilyanagar.